अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का बाळांनो? मी आज तुम्हाला आहे ना छान चांगली पौष्टिक रेसिपी बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी आधी तुम्ही नक्कीच पाहिलेली नसल. सध्या आहे ना जागोजागी हुरडा आपल्याला पाहायला भेटतो आणि सध्या हुरडा पार्ट्या बी चालू आहेत आणि थंडीमध्ये आहे ना हुरडा आपल्या शरीराला खूप पौष्टिक असतो. आणि बाळांनो, हुरडा आहे ना सीजन मध्येच भेटतो. मला आहे ना लहानपणापासून आठवतंय, आमच्या मळ्यात ज्वारी पेरली ना आम्ही, मग कवळा कवळा हुरडा आला ना मग ते कणस कुडून आणायचे. ते मळ्यातून कणस आणले ना मग आधी आम्ही त्याला उकडायचो पाण्यात, चांगले असे गरम पाण्यात उकडायचो, चांगले कडक वाळवायचो उन्हामध्ये. आणि मग ते कणस कुटायचे, त्याचे दाणे पाडायचे आणि मग दळण करून गिरणीतून बारीक दळून आणायचं पीठ. मग ते दळून आणलं ना पीठ, मग त्याचे धापाटे बनवायचो. इतके चांगले व्हायचे धापाटे, ते खूप छान व्हायचे. आणि हे हुरडा आहे ना एकदा बनवलं ना खूप बनवायचं, लई पाच सहा पायल्या, मग वर्षाला वर्ष टिकतो. आम्हाला धापाटे बनवायचे ना त्यावेळेस आम्ही काय करायचो, त्याच्यात गहू आणि हरभऱ्याची डाळ दळून आणायचो, मग भारी होते धापाटे. आताच्या धावपळीच्या काळात कोणाला लई एवढा टाइम आहे निगुतीचं काम करायला. तुम्हाला ना बाळांनो कमी तर कमी या सीजन मध्ये ना या चवीचे धापाटे खायला मिळावात म्हणून मी तुम्हाला आहे ना ही रेसिपी दाखवून राहिले. आता सध्या आहे ना हुरडा आहे ना विकत मिळतो बाजारामध्ये. तुम्ही आणायचा हुरडा आणि माझ्यासारखे चवदार धापाटे बनवून खायचे. तुम्हाला आहे ना हे धापाटे खूप आवडते खायला. चला आता आपण धापाटे बनवायला सुरुवात करू. धापाटे बनवायला आहे ना मी ह्या वाटीत एक वाटी कच्चा हुरडा घेतलाय. हे बघा हुरडा आहे ना असा असतो आणि असा मौसूद आणि रसदार असतो. मी एक वाटी ना गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाच्या पिठाने ना आपल्या धापाट्याच्या पिठाला घट्टपणा येतो. अर्धी वाटी ना मी बेसन पीठ घेतलंय. सगळ्यात आधी ना या मिक्सरच्या भांड्यात हे हुरडा आहे ना दोन तीन टप्प्यात बारीक करून घेते. आता याला बारीक करून घेतलंय, तुम्हाला दाखवते. ह्या का असं बारीक करून घ्यायचं, दाणे याच्यात शिल्लक नाही राहिले पाहिजे. आता आहे ना ही हुरडा बारीक केलेला आहे परातीत काढून घेते. हे ना बारीक केलेला हुरडा ह्या परातीत काढून घेतलाय. आता एक वाटी आहे ना गव्हाचं पीठ याच्यात घालू, बेसन पीठ घालू, एक छोटा चमचा हळद घालू, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घालू. मिक्सरच्या भांड्यात मी वाटण वाटून घेते. चार पाच हिरव्या मिरच्या घालते, सात आठ लसणाच्या पाकळ्या घालते, एक चमचा आता ना याच्यात ओवा घालू.
एक चमचा जिरे घालू. आता या वाटणात आहे ना चवीप्रमाणे मीठ घालू. आता या वाटणाला आहे ना पाणी नाही घालता याला बारीक करून घेते. हे बघा, हे आता वाटून झालंय आणि मस्त सुगंध येऊन राहिला आहे. असं वाटून धापाट्याला घातलं ना मग आपले धापाटे आहेत ना लई चवदार बनते. आता हे वाटण आहे ना परातीत घालू. एक मोठा कांदा आहे ना मी बारीक करून घेतलाय, हे याच्यात घालू. कांदा आहे ना जादा घालायचा, मग धापाटे खायला आहे ना चवदार लागत आहेत. आता अर्धी वाटी आहे ना बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर घालू. आता थंडीचे दिवस आहेत ना म्हणून आपण आहे ना दोन तीन चमचे याच्यात तीळ घालू. याला आहे ना कोरड्यात चांगला आता मिक्स करून घेऊ. आता हे ना हे मिक्स करून झालंय. आता याला ना थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊ. याच्यात आहे ना असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला आहे ना नरम मळून घ्यायचं. हे बघा बाळांनो, मी धापाट्याचं पीठ आहे ना मळून घेतलंय आणि असं धापाट्याचं पीठ आहे ना नरम मळायचं, मग धापाटे बरोबर आणि पातळ थापता येते. तुम्ही आहे ना लई घट्ट पीठ मळण धापाट्याचं, मग धापाटे येत ना थापतानी चिरतेत आणि पातळ बी थापता येत नाहीत. मध्यमच असं नरम मळायचं. त्या पिठाला ना दहा पंधरा मिनिटं आपण आराम देऊ. बाळांनो, आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. आता कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे. पटकनी घालायचा आणि कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका, नक्की नक्की सांगा बर का. दहा पंधरा मिनिटं झालेत बाळांनो, आपलं पीठ आहे ना छान भिजलंय. आता आपण ना उंडे बनवून घेऊ. मी आहे ना उंडे पण बनवून घेतलेत. आता आपण धापाटे बनवायला सुरुवात करू. धापाटे बनवायला आहे ना मी Ecobake पेपर घेतलाय. हे पेपर आहे ना नॉनस्टिक आहे, याला काही चिकटत नाही. धापाटे आहेत ना मी हे पेपरवरच बनवणार आहे. आणि तुम्हाला ना केक ढोकळा बनवायचा असला ना तर ह्या पेपरवर बनवू शकतात. तुम्हाला जरी दुसरं काही बनवायचं असलं ना तर तुम्ही ह्यो पेपर वापरू शकतात. याला आहे ना काही चिकटत नाही, काय नाही, छान आहे हे पेपर. आणि तुम्हाला ह्यो पेपर घ्यायचा असला ना तर याची लिंक मी खाली दिलेली आहे. हे पेपर तुम्हाला योग्य भावात भेटल. आता आहे ना या पोळपाटावर आपण ह्यो Ecobake पेपर ठेवू.
हे पेपरला आहे ना तेल लावायची गरज नाही, कारण हा नॉनस्टिक आहे. हे धापाट्याचा उंडा आहे ना असा पेपरच्या मधोमध ठेवायचा आणि अशी पाण्यात बोट बुडवायचे असे आणि थापायचं धापाट. हे का आता मी कशी थापिते धापाट, असं पेपर गोल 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 सरकायचा आणि असं कडक काठाने सारखं थापायचं. असे पाण्यात बोट बुडवले ना मग आपल्याला धापाट आहे ना बरोबर थापता येतं आणि पातळ बनवता येतं. आणि पाण्यात बोट बुडवले ना मग थापताना असं पीठ बी हाताला चिटकत नाही. तुम्हाला आहे ना तुमच्या आवडीने थापायचं धापाट, पातळ जाड मोठं लहान असं थापायचं तुमच्या मनाने. आता मी कसं थापून राहिले असं थापायचं, चौकून थापायचं, गोलगरगरीत बनवायचे. हे बघा हे असं पातळ धापाट थापायचं. आपण याला आहे ना छिद्र पाडून घेऊ, म्हणजे दोन्ही बाजूनी चांगलं भाजत. धापाट भाजायला आहे ना मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि तवा आहे ना चांगला गरम करायचा, मग आपलं धापाट आहे ना चांगलं खरपूस भाजत. आता आहे ना तवा गरम झालाय, असं थोडं ब्रशने तेल लावायचं, मग धापाट आपलं पटकन उलटत. आता ही धापाट आहे ना आपण तव्यात घालू. आहे ना Ecobake पेपर काढून घेऊ. आता आहे ना गॅस फुल आहे, असं छिद्राने आपण तेल सोडू, मग दोन्ही बाजूला लागत. असं छिद्राने तेल सोड ना मग धापाट्याच्या आहे ना खालच्या बाजूला लागतं आणि खालच्या बाजूने बी चांगलं भाजत लाल. दोन तीन मिनिटं झालेत, आपण ही बाजू पलटी करू. आता ही पलटी केलेली बाजू आहे ना दोन तीन मिनिटं चांगली भाजून घेऊ. आता आहे ना ही खालची बाजू आहे ना चांगली भाजली असेल, आपण याला एकदा परत पलटी करू. हे बघा चांगलं छान भाजलंय खरपूस. याला आहे ना थोडं थोडं तेल सोडून एक दोन मिनिटं अशी खालची बाजू याची चांगली भाजून घेऊ. आपलं धापाट चांगलं लाल रंगावर खरपूस भाजलंय. आता याला काढून घेऊ आपण. पहा तुम्हाला दोन्ही बाजूनी दाखवते, पहा किती खरपूस भाजलंय आपलं धापाट, लाल रंगावर भाजलंय. दुसरं पण धापाट आहे ना आपलं छान भाजलंय. आता याला दोन्ही बाजूनी दाखवते परत. ह्या का किती मस्त भाजलंय, लाल जरद भाजलंय. आणि ही बी बाजू बघा. आणि असेच धापाटे भाजायचे, मग चवदार लागत आहेत खायला. आता काढून घेऊ याला.
आता आहे ना मी सगळे असे धापाटे बनवून घेते. सगळे धापाटे तयार झालेत बाळांनो, या खायला. हे धापाटे आहेत ना बाळांनो, तुम्ही ना थंडगार दह्याबरोबर खा, नाहीतर गुळाबरोबर खा, नाहीतर लाल मिरची आहे ना चटणी त्याच्याबरोबर खा. खूप भारी लागत आहेत खायला, चवदार लागत आहेत ना बाळांनो. तुम्हाला थोडं धापाटे खाऊन दाखवते. इतके भारी झालेत ना बाळांनो धापाटे, माझ्या तर तोंडाला चवच आली बघा, लई छान झालेत. मग बाळांनो बनवताना तुम्ही आजी सारखे असे हुरड्याचे धापाटे नक्की बनवा बरं का, नाही तर सीजन संपून गेला ना मग तुमचे धापाटे खायचे राहतील. हे धापाट्याची चव ना इतकी भारी लागते ना, तुम्हाला खाल्लं ना नक्की कळत नाही धापाटे कसे लागायचे. मी तर म्हणून एकच नंबर लागते, खूप छान लागते. हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजीसारखे धापाटे आहेत ना बनवून खा. आणि तुमचे धापाटे कसे झाले मला सांगायला विसरू नका बरं का, कमेंट करून नक्की सांगा मला. आणि माझा व्हिडिओ आवडला असला ना तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. चला आता मी भेटते तुम्हाला नवीन रेसिपी सोबत.